स्वयंपाकासाठी गॅस सिलेंडर वापरत असाल तर सावधान, अतिशय संवेदनशील माहिती. घरगुती गॅस सिलेंडरवर जर ही आकडे, हे अक्षरं जर लवकर ओळखले नाही तर होऊ शकतो मोठा अपघात. गॅस सिलेंडरमध्ये लागू शकते आग, मोठा अनर्थ होईल. 99% घरामध्ये स्वयंपाकाला गॅस वापरला जातो, पण गॅसच्या सिलेंडरवर असणारी अक्षरं जी आपल्याला समजत नाही, ज्याचा अर्थ काय आहे तो समजत नाही आणि बऱ्याच वेळा काळा बाजार गॅसचा होत असल्यामुळे आपण असा सिलेंडर घरी घेऊन येतो की ज्याचा कदाचित स्फोट होऊ शकतो. मग या अक्षरांचा अर्थ काय आहे आणि त्याचा घरामध्ये अपघात होण्याविषयीचा काय संबंध आहे, तर याविषयी माहिती देणारा संवेदनशील व्हिडिओ आहे. घरात गॅस जर तुम्ही वापरत असाल तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही तर पाहाच, पण जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करा. व्हिडिओमध्ये गॅसची ही अक्षरं समजून घेण्याचा त्या ठिकाणी माहिती देण्यात येईलच, त्यामुळे अपघात तुमचा टळेलच. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा गॅस संपण्यासाठी किती वेळ राहिलेला आहे, नेमकं तुमचा जो चालू गॅस सिलेंडर आहे त्याच्यात नेमकं किती गॅस राहिलेला आहे, तो किती दिवसानं संपेल, हे देखील तुम्ही एका मिनिटाच्या आत कसं समजून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा अचानक भाजी स्वयंपाक करताना गॅस संपणार नाही आणि ज्या तुम्हाला धावाधाव करणार नाही आणि तुम्ही वेळीच कुठली तरी त्या ठिकाणी योजना आखून ठेवाल. तर दोन अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर हा व्हिडिओ असणार आहे, ज्यामध्ये पहिलं म्हणजे की घरात गॅस संबंधी अपघात होऊ द्यायचा नसेल तर ही अक्षरं नेमकं काय असतात जी गॅस सिलेंडरवर लिहिलेली असतात, ज्याचा अर्थ समजून घेऊन तुम्ही अपघातापासून वाचू शकता. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट की जी तुम्हाला गॅस संपल्यावर धावाधाव करण्यापासून वाचवेल, तुम्हाला वेळेआधीच समजेल, म्हणजे 2 दिवस 4 दिवस आधीच समजेल की आपला गॅस संपणार आहे म्हणून, आणि तुम्ही आधीच तजवीज करून ठेवाल. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही तर पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करा. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजेच गॅसचे स्फोट होण्याचं प्रमाण त्या ठिकाणी पूर्वीपासून आहे. निकृष्ट दर्जाचे सिलेंडर त्या ठिकाणी जर असतील तर त्या माध्यमातून स्फोट होत असतो. एका रिपोर्टनुसार असं लक्षात आलेलं आहे की ज्या गॅस कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून गॅस सिलेंडरची तपासणी वेळोवेळी होत असते, त्यांची टेस्टिंग होत असते की जेणेकरून ते फुटू नये, त्यांचा स्फोट होऊ नये म्हणून. आणि त्यावर एका विशेष आकडेमोड पद्धतीनं काही आकडे किंवा काही अक्षरांच्या पद्धतीनं त्यावर लिहिलेलं देखील असतं की हा सिलेंडर नेमकं केव्हापर्यंत चालणार आहे, पण आपल्याला ते माहिती नसतं आणि त्यामुळे कदाचित आपण एक्सपायर म्हणजेच जी त्याची हे संपलेला कालावधी संपलेला सिलेंडर घरी घेऊन येतो. आणि असं देखील एका रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे की कालावधी संपलेला म्हणजे ज्याची तारीख संपलेली आहे असा सिलेंडर ज्यावेळेस घरी आणला जातो, वापरला जातो, तर त्यामध्ये स्फोट होण्याचं भरपूर चान्सेस असतात. तर मग तुम्ही हा जर तुम्हाला कोड किंवा हे अक्षरं, हे नंबर्स तुम्ही जर ओळखले तर तुम्ही ज्यावेळेस गॅस सिलेंडर घेता त्याच वेळेस तुम्ही तो गॅस सिलेंडर बदलून घेऊ शकता आणि अपघातापासून वाचू शकता. एका सेकंदाच्या आत तुम्हाला आता समजणार आहे की तुमचा गॅस सिलेंडर हा व्यवस्थित आहे, मजबूत आहे की तो अगदीच निकृष्ट दर्जाचा आहे, ते कसं ओळखायचं. पण तत्पूर्वी बऱ्याच वेळा काय होतं की आपला जो घरगुती गॅस आहे तर तो बऱ्याच वेळा जर तुमच्याकडे एकच सिलेंडरचं कनेक्शन असेल तर बऱ्याच वेळा स्वयंपाक करता करता तुमचा गॅस सिलेंडर संपतो. बऱ्याच वेळा आपल्या घरात पाहुणे आलेले असतात आणि त्यावेळेस जर संपला तर आपल्याला खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागत असतं. मग प्रत्येक वेळेस आपण गॅस सिलेंडरचं वजन करून त्या ठिकाणी बघू शकत नाही, तर मग काय अशी सोपी टिप्स आहे? तर टिप्स एक नाही तर 3 टिप्स आहेत. तर त्या 3 टिप्सच्याद्वारे तुम्ही एका सेकंदाच्या आत ओळखू शकता की आपला गॅस नेमकं कधी संपणार आहे आणि ज्यामुळे तुम्ही आधीच तरतूद करून ठेवू शकता. हा प्रॉब्लेम घरातील गृहिणींना जास्त मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी येत असतो आणि त्यामुळे लवकरात जर समजलं तर तुम्ही लवकरच तजवीज करून घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या शेवटी गॅस सिलेंडर एक्सपायर झालेला आहे का, गॅस सिलेंडर निकृष्ट दर्जाचा आहे का, मजबूत नाही का, ती ओळखण्याची अतिशय सोपी पद्धत जी प्रत्येकाला माहिती पाहिजे. पण गॅस संपायच्या आधी ओळखण्याची पहिली 3 टिप्स आपण समजून घेऊ. आता ज्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा जो आपला गॅसचा बर्नर आहे तर त्यामुळे ज्या ज्वाला निघत असतात तर त्या बऱ्याच वेळा निळ्या कलरच्या निघत असतात. पण जेव्हा हळूहळू गॅस संपायला लागतो तसं तसं तुम्ही लक्षात घेतलं असेल की त्याचा कलर जो आहे त्या ज्वालेचा तो पिवळसर त्या ठिकाणी व्हायला लागतो. बऱ्याच वेळा त्याच्यामधून काळसर त्या ठिकाणी एक धूर त्या ठिकाणी निघत येऊ शकतो. तर ज्यावेळेस ते पिवळं होईल तर समजून घ्यायचं आहे तुमचा गॅस त्या ठिकाणी संपलेला. आता तुम्हाला नुसतं पिवळं झाल्यावर काय दुसरं काय आहे का, तर दुसरी टिप्स त्याच्यासाठी महत्त्वाची आहे, ती म्हणजे काय की ज्यावेळेस सिलेंडर संपायला येतो तर त्यावेळेस काय होतं की तुम्ही जे भांडं त्याच्यावर ठेवता तर ते भांडं खालल्या बाजूने काळं व्हायला सुरुवात होतं, म्हणजे काळसर काजळी त्याला यायला लागते जी की पूर्वी येत नसते. हळूहळू थोडासा धूर देखील त्या ठिकाणी निघायला लागतो. तर ही तर अतिशय मोठी धोक्याची घंटा आहे की ज्याच्या माध्यमातून काही तासाच्या आतच तुमचा गॅस संपणार असतो. आता तू म्हणाल पिवळा त्या ठिकाणी ज्वाला झाली, दुसरं म्हणजे भांडे काळे व्हायला लागले, पण तरी देखील अजून काय, तर आता सगळ्यात जबरदस्त टिप्स अशी आहे की जिला तुम्हाला कापड लागणार आहे आणि थोडंसं पाणी लागणार आहे. आता यासाठी तुम्ही काय करायचं आहे, एक असं कापड घ्यायचं आहे, ते जुना एखादा टॉवेल असेल किंवा एखादं काही पण तुमच्याकडे जे असं एखादं कापड पाहिजे की ज्याने पूर्ण टाकी भोवती त्या ठिकाणी ते गुंडाळलं गेलं पाहिजे. म्हणजेच टाकीच्या वरच्या भागापासून खालच्या भागापर्यंत ते एकदम त्याला असं गुंडाळून त्या ठिकाणी ओलं करून गुंडाळून घ्यायचं आहे, 5 मिनिटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते जे काय कापड आहे ओलं तर ते बाजूला काढून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांनी त्याला त्या ठिकाणी निरीक्षण करायचं आहे. तर तुमच्या असं लक्षात येईल की गॅस सिलेंडरचा जो काय भाग आहे तर तो काहीसा कोरडा होईल, काहीसा ओला राहील. तर जो भाग ओला राहिलेला आहे तितक्याच भागामध्ये गॅस शिल्लक आहे असं आपण लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर हा लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस असतो ज्याचं जे तापमान आहे ते अतिशय कमी असतं, त्यामुळे त्या ज्या भागात गॅस शिल्लक राहिलेला आहे त्या भागामध्ये तापमान कमी असल्यामुळे पाणी वाळत नाही आणि वरच्या भागातलं जिथं मोकळं असतं तिथलं पाणी उडून जातं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या 3 ट्रिकनी तुम्ही तात्काळ समजून घेऊ शकता. पण आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की गॅसच्या वर लिहिलेले अक्षर कसे ओळखायचे, अक्षरांचा मिनिंग काय असतो, तर मिनिंग अतिशय सोपा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता काही ठिकाणी B13, A11, तर असं ABCD या अक्षरांच्या पुढे काहीतरी 2 अंकी आकडा लिहिलेला असतो. आता उदाहरणार्थ इथे तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता इथे B13 असं लिहिलेलं आहे. तर B13, आता 13 म्हणजे 2013, मग आता बी म्हणजे तर वर्षाला 4 त्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च म्हणजेच ए, एप्रिल, मे, जून म्हणजेच बी, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे सी, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे डी. म्हणजेच B13 म्हणजे हा जो सिलेंडर आहे तर 2013च्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च म्हणजेच 31 मार्चपर्यंत हा एक्सपायर होणार आहे. त्यानंतर कंपनी याच्यावर परत टेस्ट करून परत यावर दुसरा नंबर टाकणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता D26 आहे. आता डी म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि 26 म्हणजे 2026. म्हणजे हा जो सिलेंडर आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे 31 डिसेंबरला हा सिलेंडर कंपनी जमा करून घेईल, त्याच्यावर परत टेस्ट करेल आणि टेस्ट केल्यानंतर पुढची तारीख त्या ठिकाणी टाकणार आहे. तर नक्कीच तुम्ही गॅस सिलेंडर घेताना तो त्या ठिकाणी चालू स्थितीत आहे का, तो जर एक्सपायर सिलेंडर असेल तर तुम्ही तात्काळ तो बदलून त्या ठिकाणी घेतला पाहिजे, कारण की तो जर एक्सपायर झालेला असेल तर त्यामध्ये फारशी मजबूती नसेल आणि त्याचा जो काही अपघात होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात असू शकते. तर अशा पद्धतीनं ABCD आणि त्याच्या पुढे असणारे जे 2 आकडी नंबर आहेत तर त्यावरनं तुम्ही तो सिलेंडर नेमकं मजबूत आहे का तर हे लक्षात घेणं खूप तुमच्या आता त्या ठिकाणी गरजेचं असणार आहे. तर ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. अतिशय संवेदनशील आणि कामाची माहिती आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पाहिला तुमचा धन्यवाद. पण तुमचं एक अतिशय महत्त्वाचं काम, तुमची जबाबदारी आहे की हा व्हिडिओ आता जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत ही गोष्ट आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.